आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
राष्ट्रवादीच्या जागेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा दावा. चाळीसगाव विधानसभा शिवसेना लढवणार. उन्मेष पाटील आमदार झाल्याशिवाय राहणार नाहीत, खासदार संजय राऊत यांचे विधान. चाळीसगाव विधानसभेच्या जागेसाठी शिवसेना आग्रही.
आता आपण काय करायचं ठरवलंय विधानसभेला, त्याचा विचार केला पाहिजे. चाळीसगावात शिरल्यावरती प्रचंड गर्दी मला दिसली. मग उद्धव ठाकरे साहेबांचा फोन आला गाडीमध्ये, मग उन्मेष दादाही बोलले त्यांच्याशी आणि उन्मेष दादांनी त्यांना शब्द दिलाय, साहेब चाळीसगावातून आमदार निवडून येणार शिवसेनेचा, जो जिंकेल त्याची जागा. आज तरी मला उन्मेष दादा जिंकताना दिसतोय. त्यांच्या ऑफिसकडून निघालो, समोर बँड वाजत होता. हे म्हटलं आमच्या चाळीसगावचा बँड फार प्रसिद्ध आहे आणि खरोखर सुंदर बँडवर गाणी चालली होती. मी म्हणालो आम्हीही रोज बँड वाजवतो लोकांचा, आमचा बँड वेगळा आहे मुंबईचा, आम्ही असा बँड वाजवतो की समोरचा उठत नाही परत. हा बँड जरा आपल्याला लागेल. जेव्हा महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे आमदार मोठ्या संख्येने निवडून येतील पुन्हा एकदा आणि या राज्याचं नेतृत्व उद्धव ठाकरे साहेबांकडे येईल, तेव्हा हा चाळीसगावचा बँड उन्मेष दादा तुम्हाला मुंबईत आणून आपल्याला विजय साजरा करावा लागेल.
Kirtivir Live साठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.